संघर्षवंत दा निमेश दादा अं अंशवंत सर्व स्तरावरून शुभेच्छांचा वैशाव बदलापूर नगरी सामाजिक व राजकीय क्षेत्रात नुकताच उगवता सूर्य म्हणून जणू काही लोकांच्या गळ्यातील ताईट बनला आहे निमेश दादांच्या वाढदिवसानिमित्त सर्वस्तरावरून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे दरम्यान शाल फुल गुच्छे किंवा कुठल्याही मागणी भेटवस्तू न आणता फक्त एक आणि एक तेन जुँ या असा संकल्प करून गोरगरीब विद्यार्थ्यांना वाटून सामाजिक फेडले त्यामुळे या अनोख्या पद्धतीने वाढदिवस चांगल्याच पद्धतीने चर्चेत आला आहे गेल्या अनेक वर्षापासून बदलापूर नगरीमध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने अनेक लोकांनी विमुख उपक्रम राबवले आहे मुनेश दादांच्या नावाचा सध्या सगळीकडे डंका वाजत आहे भारत मुक्ती मोर्चा भारत विद्यार्थी मोर्चा राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा यासह बामसेब संघटना ठाणे डोंबिवली कल्याण उल्हासनगर अंबवनाथ येथील सर्व स्तरावरील चाहत्यांनी आपल्या लाडक्या नेत्यावर पुढील वाटचाली भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत शिवना महाराष्ट्र युनिव्हटत सुरेश जगताप

सहकार्याने आणि त्यांच्या आशीर्वादाने सातत्याने आम्ही मागच्या पंधरावीस वर्षापासून समाजात काम करत हो। आहोत आणि त्यांच्या आशीर्वादानेच आता हा जो कार्यक्रम आहे हा पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये होत आहे मी त्यांचं माझ्या परिवाराच्या वतीने माझ्या वतीने आणि मी त्या सगळ्यात काम करतो बाबसेब आणि समस्त बाबसाहेब अक्षयच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो त्यांचा एक